बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून उद्याच्या भागात काय घडणार हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झालाय आणि त्यानुसार उद्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये नॉमिनेशनचा टास्क होणार आहे. तर नेमका काय आहे हा टास्क आणि काय घडलंय बिग बॉसच्या घरात हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सुरक्षित राहण्यासाठी महत्त्वाचं आहे नॉमिनेशन प्रक्रियेपासून स्वतःला सुरक्षित करणं आणि त्याकरता मिळवावी लागेल जंगलात पडलेली शिकाऱ्याची बंदूक. तर मित्रांनो, याचाच अर्थ गार्डन एरियाचं रूपांतर जंगलामध्ये झालेलं असून सदस्यांना जर नॉमिनेशन पासून सुरक्षित व्हायचं असेल तर जंगलामध्ये पडलेली बंदूक शोधायची आहे. ज्या टीमला सर्वात जास्त वेळा शिकाराची पडलेली बंदूक मिळेल ती टीम या आठवड्याच्या नॉमिनेशन पासून सेफ होईल. असं हे कार्य दोन टीम्समध्ये विभागून आहे आणि या कार्यामध्ये निक्की आणि अंकिता या दोघींमध्ये बंदुकीवरनं झटापट झालेली पाहायला मिळत आहे आणि दोघी देखील त्या बंदुकीमुळे जमिनीवर पडताना प्रोमोमध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, प्रोमोनुसार उद्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये नॉमिनेशन टास्क होणार आहे. तर नॉमिनेशन पासून कोणती टीम सुरक्षित झाली हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच या टास्क बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.